अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. फळबागा, तूर, सोयाबीन, कापूस, ऊस, उडीद, ज्वारी, मका, कांदा तसेच फळबागेमध्ये केळी, डाळिंब, मोसंबी इत्यादी पिकांचे नुकसान झाले असून उभे पीक वाया गेलंय. तर काही ठिकाणी जमीन पाण्याखाली गेल्याने मशागतीचे मोठे नुकसान झाले. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेत. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट आलंय. पिकांच्या नुकसानीमुळे यंदाचा खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला असून पुढील पेरणीसाठीची व पुढील वर्षाच्या कुटुंबाच्या खर्चासाठीची आर्थिक तरतूद करणेही कठीण झालंय. यासाठी आमदार मोनिकाताई राजळे, पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज भैया घुले, स्वाभिमान शेतकरीचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे तसेच बाळासाहेब फटांगरे या सर्वांनी दुष्काळ जाहीर करण्याची ठाम मागणी करत निवेदन सादर केले. यामध्ये प्रमुख मागण्या केल्या. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होईल, यामध्ये एकही शेतकरी सुटणार नाही, सरसकट शेतकऱ्यांना भरपाई मिळणार असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आश्वासन दिलंय. यावेळी सर्व भगूर तसेच शेवगाव तालुक्यातून अनेक शेतकरी गावकरी यावेळी उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुरेश पाटील, शेवगाव. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.